विशेष Bodhkathaमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या कथेचं नाव आहे सोन्याची उखळ. एक गरीब शेतकरी आपल्या मुलीसोबत झोपडीत राहत होता. त्याच्याकडे शेतीसाठी थोडीफार जमीन होती. त्यांना धान्य पिकून थोडेफार रुपये मिळत. त्यामध्ये ते दोन वेळचे जेवणही जेवू शकत नव्हते. एके दिवशी तो आपली समस्या घेऊन राजाकडे गेला. राजा खूप दयाळू होता. त्याने शेतकऱ्याला त्याची जमीन शेतीसाठी वापरायला दिली. त्याला थोडी जमीन दिली. राजा म्हणाला, ही जमीन आमचीच राहील, पण त्यावर उगवलेली पिके तुमची असतील. शेतकऱ्याला खूप आनंद झाला आणि त्याने राजाचे आभार मानले आणि तो आपल्या गावी परतला. एके दिवशी तो शेत नांगरत होता. त्याचवेळी त्याचा नांगर एका कठीण वस्तूवर आदळला. त्याने खोदले तेव्हा त्याला सोन्याची उखळ सापडली. शेतकरी खूप प्रामाणिक होता. त्याने आपल्या मुलीला सांगितले की राजाच्या शेतातून आम्हाला ही उखळ मिळाली आहे. ही जमीन ज्याची आहे, उखळ ही त्यांचीच आहे. म्हणून आपण ही उखळ राजाला परत करावी. पण शेतकऱ्याची मुलगी म्हणाली, नाही बाबा, असं करू नका. आमच्याकडे फक्त उखळ आहे. जर राजाने तुमच्याकडे सोन्याची मुसळही मागितली तर तुम्ही काय कराल? म्हणूनच तुम्ही ही उखळ तुमच्या जवळच ठेवावी. पण आपल्या मुलीने जे सांगितले ते शेतकऱ्याला पटले नाही. उखळ घेऊन तो राजाकडे गेला. त्यांच्या मुलीने सांगितल्याप्रमाणे दरबारातही तेच घडले. राजाने असा विचार केला की शेतकऱ्याने लोभापायी मुसळ स्वतःकडेच ठेवली आहे. गरीब शेतकऱ्याने राजाला सोन्याची मुसळ का दिली नसेल असा विचार मनात येऊन परिणामी शेतकऱ्याला तुरुंगात टाकण्यात आले. निष्पाप शेतकऱ्याला त्याने न केलेल्या चुकीची शिक्षा झाली. तुरुंगात पडून राहून तो रात्रंदिवस रडत राहिला आणि म्हणत असे की कदाचित मी माझ्या मुलीचे ऐकले असते. एके दिवशी राजाने त्याचे असे म्हणणे ऐकले. मग राजाने शेतकऱ्याला विचारले की तू असे का बोलत आहेस? शेतकऱ्याने राजाला सर्व हकीकत सांगितली. हे ऐकून राजाला आपली चूक कळली आणि त्याने शेतकऱ्याला लगेच सोडले. राजाने शेतकरीच्या मुलीला आपल्या दरबारात बोलावले. तिच्याशी बोलल्यावर राजाला समजले की ती खूप हुशार आहे. राजाने तिला राज्याचे कोषागार मंत्री केले आणि राहण्यासाठी घर आणि सर्व सुखसोयी दिल्या. तेव्हापासून शेतकरी आणि त्याची मुलगी आनंदाने जगू लागले. शेवटी सत्याचाच विजय झाला.